Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. Dongaon ग्रामपंचायत बरखास्त करून परत निवडणूक घेण्यात यावी, मुख्य निवडणूक आयोग व विभागीय आयुक्त यांच्याकडे मागणी. देवेंद्र आखाडे व ऋषांक चव्हाण यांनी तहसीलदार डॉक्टर संजय गरकल यांच्या मार्फत निवेदन देऊन केली मागणी. डोणगाव ग्रामपंचायतीची निवडणूक जानेवारी दोन हजार एकवीस दरम्यान रीतसर निवडणूक आयोगाने दिलेल्या निदर्शनाप्रमाणे पार पडली व दिनांक पंधरा एक दोन हजार एकवीस रोजी सदर ग्रामपंचायत निवडणूकसाठी मतदान प्रक्रिया झाली व अठरा दोन दोन हजार एकवीसला सतरा ग्रामपंचायत सदस्य हे निवडून आले. मात्र दहा फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजी डोणगाव निवडणूक अधिकारी यांनी सरपंच पदाची निवडणूक घेण्याचे ठरवले, परंतु एका सदस्याने याविरोधात माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. मुंबई उच्च न्यायालयाचे नागपूर खंडपीठाने सरपंच पदाच्या निवडणुकीला स्थगिती दिली. त्यानंतर आठ जुलै दोन हजार एकवीस रोजी सदर स्थगिती न्यायालयाने उठवली असता निवडणूक विभाग व माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा प्रशासनाने अद्यापर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही. यामुळे डोणगाव येथील विकास कामावर परिणाम होत असल्यामुळे विकासात्मक कामे थांबवली असून सामान्य नागरिकांना याचा त्रास सहन करावा लागत आहे. दिनांक नऊ नऊ दोन हजार एकवीस रोजी सदर ग्रामपंचायतचा कार्यकाल संपला असून मात्र शासनाने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील जवळजवळ मुदत संपलेल्या सर्व ग्रामपंचायतावर प्रशासक नियुक्त केले होते. आता तब्बल अकरा महिन्यापासून सदर ग्रामपंचायतचा कारभार हा प्रशासक याच्याकडे आहे. मात्र इतर शासकीय ठराव तसेच शासकीय योजना राबवण्यासाठी ग्रामपंचायत कमिटी ही सक्षमपणे आपल्या वार्डाच्या गरजेनुसार व समस्याचे स्वरूप पाहून काम करू शकते. मात्र याकडे निवडणूक विभाग व जिल्हा प्रशासनाने तत्काळ उचित कार्यवाही करणे अपेक्षित होते, मात्र तसे झाले नाही व मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न कलम चार नुसार निवडणूक पार पडल्यामुळे कमीत कमी सहा महिन्याच्या आत नवीन ग्रामपंचायत स्थापन करण्याबाबत सुचवले आहे. सदर ग्रामपंचायतला सरपंच निवडून आणणे बंधनकारक असते, तरीसुद्धा तसे न झाल्याने सदर नियमानुसार संपूर्ण कमिटी तातडीने माननीय आयुक्त यांनी बरखास्त करून पुन्हा प्रश्न निवडणूक प्रक्रिया करून घेऊन ग्रामपंचायत स्थापना करणे कामी नियमानुसार कारवाई करावी. करिता देवेंद्र रावसाहेब राखाडे, ऋषांक ओमकार चव्हाण यांनी मेहकर तहसीलदार डॉक्टर संजय गरकल यांच्यामार्फत माननीय मुख्य निवडणूक आयुक्त व माननीय विभागीय आयुक्त यांच्याकडे निवेदनाच्या अनुषंगाने मागणी केली आहे.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.